नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून छप्पन टक्के दराने महागाई भत्ता वाढ निश्चित, सीपीआय इंडेक्स जाहीर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे महागाई भत्त्यामध्ये तीन टक्के डीए वाढ निश्चित झालेली आहे. महागाई भत्ता वाढ ही मागील सहा महिन्याच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे निश्चित करण्यात येतो. नुकतेच माहे डिसेंबर दोन हजार चोवीसचा निर्देशांक केंद्रीय कामगार विभागाकडून जाहीर करण्यात आल्याने माहे जानेवारी दोन हजार पंचवीस मधील डीए अखेर निश्चित झाला आहे. मागील सहा महिन्यांचे निर्देशांक आकडेवारी व संभाव्य डीए हा डीए वाढ तक्ता पुढील प्रमाणे पाहूयात. महिना ए I C P I निर्देशांक आणि संभाव्य डीए वाढ. जुलै दोन हजार चोवीस एकशे बेचाळीस पॉईंट सात, संभाव्य डीए वाढ त्रेपन्न पॉईंट पन्नास टक्के. ऑगस्ट दोन हजार चोवीस एकशे बेचाळीस पॉईंट सहा, त्रेपन्न पॉईंट ऐंशी टक्के. सप्टेंबर दोन हजार चोवीस एकशे त्रेचाळीस पॉईंट पाच, चौपन्न पॉईंट वीस टक्के. ऑक्टोबर दोन हजार चोवीस एकशे चौवेचाळीस पॉईंट पाच, पंचावन्न पॉईंट वीस टक्के. नोव्हेंबर दोन हजार चोवीस एकशे चौवेचाळीस पॉईंट पाच, पंचावन्न पॉईंट साठ टक्के. डिसेंबर दोन हजार चोवीस एकशे त्रेचाळीस पॉईंट सात, छप्पन पॉईंट झिरो झिरो टक्के. माहे डिसेंबर दोन हजार चोवीसचे निर्देशांक जाहीर झाल्याने आता केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना माहे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून छप्पन टक्के दराने डीए वाढ निश्चित झालेली आहे. याबाबत केंद्र सरकारकडून लवकरच अधिकृत अधिसूचना निर्गमित करण्यात येईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीस पासून त्रेपन्न टक्के दराने डीए लागू करण्यात आलेला आहे. आता माहे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून यामध्ये परत तीन टक्केची वाढ होणार आहे. यामुळे एकूण डीएचे दर हे छप्पन टक्के इतके होणार आहे. धन्यवाद.